हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघणार आहोत Was आणि were याची वाक्य. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे Was आणि were ही दोन्ही आहेत To be या क्रियापदाची रूपं. To be, बी म्हणजे असणे, असणे या क्रियापदाची भूतकाळी रूपं आहेत ती. Was आणि were बीची भूतकाळी रूपं. आता Was कधी वापरायचा आणि were कधी वापरायचा हा प्रश्न पडला तर त्याचं उत्तर ह्या सगळ्यातून तुम्हाला मिळेल. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटपर्यंत tips पण आहेत आणि कसं आणि कधी वापरायचं हे क्लिअर होईल एकदम, जर व्हिडिओ पूर्ण बघितलात तर. ओके, करूया सुरुवात. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, एक वचन असतं तेव्हा Was वापरायचं आहे, अनेक वचन असतं तेव्हा were वापरायचं आहे. बघूया आता कसं ते. They were going to Pune at that time. आता इथे were घातलं आहे मी. का were घातलं आहे? दे म्हणजे ते सर्वजणं, अनेक वचनी झालं आणि म्हणून आपण तिथे नक्कीच were वापरणार आहोत अनेक वचन म्हणून. ते सर्वजणं पुण्याला जात होते, ॲट that time त्यावेळेला जात होते. क्रिया चालू होती, कंटिन्युअस टेन्स येतो, पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ. कंटिन्युअस टेन्स कसा ओळखायचा? क्रियापदाला जेव्हा ING हा प्रत्यय लागलेला असतो तेव्हा 100% तो कंटिन्युअसच असतो. मग तो पास्ट कंटिन्युअस असेल, फ्युचर कंटिन्युअस असेल, प्रेझेंट कंटिन्युअस असेल किंवा पास्ट परफेक्ट कंटिन्युअस असेल, कसाही असेल, पण कंटिन्युअस हा शब्द त्याच्यात येतोच, कारण तो ING आहे म्हणून चालू आहे. मग हा झाला पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ. ओके, सेकंड बघूया. I was happy. आता Was का घातलं? मी आनंदी होते. सगळं हे भूतकाळी आहे हां, म्हणून होते, होतो, होतात अशा अर्थी भूतकाळ येतो. I was happy, मी आनंदी होते. आय म्हणजे मी एकटी, एक वचन आहे. आय हा शब्दच, शब्द म्हणजे ते प्रोनाऊन आहे, सर्वनाम आहे, ते एक वचनी आहे आणि एक वचनाला आपण भूतकाळात Was वापरतो म्हणून Was वापरलं. आता पुढचं तुम्ही पण विचार करा, मी सांगायच्या आधी काय वापरणार, Was की were. She dash enjoying the party. अर्थ सांगते, ती डॅश एन्जॉईंग म्हणजे मजा करत होती, पार्टी, पार्टीत मजा करत होती, होतीच, Was किंवा वरच वापरायचं आहे. काय वापराल इथे? शी आहे, ती, एक वचन, एक वचनाला was. She was enjoying the party, ती पार्टीत मजा करत होती. पुढचं बघूया. We dash singing yesterday at this time. We dash, we म्हणजे आम्ही, डॅश, डॅशच्या जागी Was किंवा were घालायचं काय ते माझं संपेपर्यंत तुम्ही ठरवा, मग मी शेवटी सांगते. 2 मिनिटात विचार करा. सिंगिंग गाणं म्हणत होती, येस्टरडे काल, ॲट this time या वेळेला, ती काल या वेळेला गाणं म्हणत होती. आता परत इथे, sorry, I am very sorry, तिथे आपण वी घेतलं आहे हां, ती हे आधीचं वाक्य होतं, वीचं चाललं आहे, आम्ही काल या वेळेला गाणं म्हणत होतो.
We अनेकवचनी आम्ही, अनेक वचनाला Was नाही वर घालतात, म्हणून आपण इथे वर घालूया. We were singing yesterday at this time. काल या वेळेला आम्ही गाणी म्हणत होतो, असा मराठी अर्थ त्याचा झाला. Okay, now next one. He dash very angry. He म्हणजे तो, तो एकवचनी, व्हेरी अँग्री खूप रागावलेला होता. Was किंवा वर काय घालणार? एकवचन was. He was very angry, तो खूप रागावलेला होता. Next one, it dash running here and there. It म्हणजे माणसांसाठी आपण वापरत नाही, एकवचनी सर्वनामे पक्षी, प्राणी, वनस्पती, वस्तू इत्यादी सगळ्यांसाठी आपण ते वापरतो, पण माणसांसाठी वापरत नाही. म्हणून it, cat म्हणा, डॉग म्हणा, काहीही असेल. रनिंग म्हणजे धावत होतं, here and there इकडे आणि तिकडे, इकडे तिकडे धावत होतं, होतंच परत कारण भूतकाळ आहे. आता इट एक वचन असल्यामुळे काय वापरणार आपण? Was की वर? एक वचन was. It was running here and there, ते इकडे तिकडे धावत होतं. Okay, next one, you dash a good boy in the class. हे तुम्ही विचारच करा नक्की, Was वापरणार की वर. अर्थ सांगते आधी. यू म्हणजे तू किंवा तुम्ही, पण इथे तूच आहे. का तू आहे? अ सिंगल आहे, एक वचन दाखवलं आहे या अ या शब्दाने. अ म्हणजे एक. गुड बॉय चांगला मुलगा, इन the class क्लासमध्ये तू चांगला मुलगा होतास, असा अर्थ येतो. एक वचनी आलं यू. आता इथे यू एक वचनी आहे, तुम्ही काय वापराल? Was वापराल की वर वापराल? नियमानुसार एक वचनाला Was वापरतो, पण इंग्लिशमधला दुसरा अतिशय महत्त्वाचा नियम, यू असेल ते एक वचन असो, अनेक वचन असो, आदरार्थी असो, तिथे कंपल्सरी वरच वापरायचं आहे. म्हणून इथे यू एक वचन जरी असलं ह्या वाक्यात तरी तिथे आपण वापरणार आहोत वर. You was चुकीचं आहे. एक वचन असो, अनेक वचन असो, यूला वरच फक्त लागतो प्रत्यय भूतकाळात. तो प्रत्यय नाही आधी, ते रूप आहे To be या क्रियापदाचं, क्रियापद ते. You were a good boy in the class, तू क्लासमध्ये चांगला मुलगा होतास. Okay, and the last one, all of you dash very supportive to me. All of you, all सगळेजणं, अनेक वचन, क्लिअर कट शब्दातूनच अनेक वचन आहे. ऑल ऑफ you तुम्ही सगळेजणं, डॅश व्हेरी सपोर्टिव्ह मला खूप तुम्ही पाठिंबा दिलात. सपोर्टिव्ह पाठिंबा देणं, खूप पाठिंबा होता तुमचा. टू मी म्हणजे मला, मला तुमचा खूप पाठिंबा होता. मग आता इथे ऑल ऑफ you अनेक वचन आहे, अनेक वचन आहे म्हणून आपण वर वापरतो नियमानुसार. यूसाठी काय लक्षात ठेवायचं, ते एक वचन असो किंवा अनेक वचन असो, वाक्यात कशाही अर्थी असो, यूला वर फक्त लागतं. You was होत नाही, पूर्णपणे चुकीचं आहे. You were, you were, फक्त वर.
सो वाक्य झालं, All of you were very supportive to me. तुम्ही सगळेजणं मला खूप पाठिंबा दिलात, तुम्ही मला खूप सपोर्टिव्ह होतात माझ्यासाठी. ओके, अशी ही वाक्य झाली Was आणि were वापरून. Was एक वचन, were अनेक वचन, यूसाठी फक्त were. आता आपण काळ कसे ओळखायचे ते पण ह्याच्या जोडीला बघूया. पहिलं आहे, They were going to Pune at that time. त्यावेळेला ते पुण्याला जात होते. हां, आता गोईंग ING, मगाशी सांगितलं, ING आलं की तो काळ कंटिन्युअस आहे. Was आणि were घेतलं आहे म्हणून सगळेच पास्ट टेन्स आहेत, भूतकाळच घेतला आहे आपण आज. सो हे झालं past continuous tense, ING आलं आहे. सेकंड काय होणार आहे? I was happy, मी आनंदी होते. बस, ING नाही आहे, काही नाही आहे, म्हणजेच तो झाला सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ. सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ. तिसरं, She was enjoying the party. Enjoying, ING लागला, कुठचा असणार? कंटिन्युअस, पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ. We were singing yesterday at this time. यावेळेला काल आम्ही गाणी म्हणत होतो. ओके, परत ING आला. ING होताच म्हणजे कुठचा आला काळ? कंटिन्युअस, पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ. He was very angry. ING आहे का? नाही आहे. He was very angry, simple past tense, साधा भूतकाळ. It was running here and there. ते इकडे तिकडे धावत होतं. ING आलं आहे म्हणजेच पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ. You were a good boy in the class. इथे ING काही आलं नाही आहे, दुसरं क्रियापदच नाही आहे, एकच were हे क्रियापद आहे. सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ. All of you were very supportive to me. तुम्ही सगळेजणं मला खूप सपोर्टिव्ह होतात. आता इथे सुद्धा दुसरं काहीही क्रियापद नाही आहे, फक्त were क्रियापद आहे आणि ING नाहीच आहे, म्हणजेच सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ. असे हे टेन्सेससुद्धा ओळखायला सोपे असतात. असेच छोटे व्हिडिओ मी करत राहणार आहे, ज्यामुळे तुम्हाला ते एक्झॅक्ट लक्षात येईल की कुठचं आणि काय कसं क्रियापद वापरायचं आहे. ओके, तर आज Was आणि वरसाठी आता मी इथेच थांबते. Thank you very much for watching this video today. Bye.